अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लेक वाचवा देश वाचवा या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. लेक वाचवा देश वाचवा, स्त्री जन्माचे स्वागत करूया, अशा घोषणा आपल्याला वारंवार ऐकायला मिळतात. आजच्या समाजामध्ये मुलगी पोटात वाढते म्हटलं की मुलीला पोटातच मारतात का? हा मुलींवर अन्याय करतात. मुलींचाही जगण्याचा हक्क आहे, त्यांना जगू द्या ना. पोटातील ते छोटंसं बाळ सुद्धा म्हणत असेल की आई, मला पण जगायचंय, मला पण जन्माला येऊ दे ना. फक्त मुलगाच वंशाचा दिवा असू शकतो का? नाही, मुली सुद्धा आपल्या आई वडिलांचा आधार बनतात. मुलींचाही गौरव केला पाहिजे. म्हणूनच माझी तुम्हाला कळकळीची विनंती की मुलीला मारू नका, त्यांना जन्माला घाला. मी एक मुलगीच आहे याचा मला अभिमान वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोरे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थिनी मित्रांनो, आज सर्वप्रथम आपणा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिवस भारतासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. हा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाला. यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या दिवशी आपण आपले शूर स्मरण करून त्याची आठवण करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा हजारो क्रांतिकारांनी भारताच्या लढाईत अमोल योगदान दिले. त्या बलिदानामुळे इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत देश स्वतंत्र झाला. आपण भारताचे नागरिक या नात्याने आपण अभि अभिजित ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. आपल्या देशाला थोर महापुरुषांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी लाभलेले आहे. त्याचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यापासून आपण प्रेरित होऊन देशाच्या प्रगतीसाठी कार्य केले पाहिजे. सर्व सोडून सर्व भारतीय एकत्रित जमले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिवस साजरा होईल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.